श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
संतोष मोटे, मानव हक्क अधिकार आयोग तालुका अध्यक्ष. काल जे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष व तालुक्याचे माजी आमदार यांनी प्रेस घेतली होती, त्या प्रेसमध्ये आमचे नेते लोकप्रिय आमदार व विकासपुत्र आमदार माननीय गोपीचंद शेठजी पडळकर साहेब यांच्यावरती बोटिंग स्पर्धेवरती टीका टिप्पणी केली. तर त्या माध्यमातून मला त्यांना विचारायचं आहे की जत तालुक्याच्या एक छोट्याशा गावात, जेणेकरून करजगीसारखा गाव, त्या गावात एका चिमुरडीवरती अतिप्रसंग होऊन त्या मुलीचा हत्या करण्यात आली, त्यावेळी तुम्ही प्रेस घेतली नाही. किंवा एक थोड्याच महिन्यापूर्वी सनमडी आश्रमशाळा येथे 4 ते 5 मुलीवरती अतिप्रसंग झाला, त्यावरती सुद्धा तुम्ही काय बोलत नाही, तुम्ही मूक गिळून गप्प बसता, त्यावरती प्रेस घेत नाही, तर याचं कारण काय? आणि अशा घटना घडत असताना पुण्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्षा त्यांना ही बातमी कळताच ते जत येथे आपल्या दुष्काळी भागात त्वरित येऊन त्यांनी भेट देतात. तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील असतील, जिल्ह्याचे SP असतील किंवा जिल्ह्यातले विविध नेते असतील विविध पक्षातले, ते येऊन इथे भेट देतात. पण आमच्या तालुक्याचे माजी आमदार काँग्रेसचे माननीय विक्रमदादा सावंत हे तिथं भेट देत नाही किंवा त्यावरती बोलत नाही. आणि एक क्षुल्लक कारण माझ्या मते की अशी एखादी स्पर्धा होत असताना तुम्ही त्या स्पर्धेवरती लगेच प्रेस नोट घेऊन तुम्ही एवढ्या खालच्या लेवलवरची प्रेस घेऊन तुम्ही ती काही नाही ती बरगळता, तर हे योग्य आहे का? सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री, अर्थमंत्री आणि गृहमंत्री पद असे भोगणारे व पश्चिम महाराष्ट्राचे नेतृत्व म्हणून जे नाव लौकिक करून मिरवत आहेत ते माननीय जयंतरावजी पाटील साहेब हे सुद्धा ह्या गोष्टीकडे कधीही लक्ष दिलेले नाही, त्यांनी कधीही प्रेस घेतलेली नाही. तर त्यांचे कार्यकर्ते काँग्रेसचे नेते असतील तालुक्याचे किंवा शहराचे, हे ह्या गोष्टीवरती बोटिंग स्पर्धेवरती बोलत आहेत, तर हे योग्य नाही. शिवाय एवढा मोठा हा विषय करजगीचा गाजत असताना जत शहर बंद ठेवून या बंदसाठी तहसीलदार असतील, प्रांतसाहेब असतील यांना आपण भारतीय जनता पार्टीच्या व सर्व पक्षीयाच्या माध्यमातून निवेदन दिलं. त्याही वेळी हे जे काँग्रेसचे पदाधिकारी असतील किंवा माजी आमदार काँग्रेसचे विक्रमदादा सावंत असतील यांनी कधीही यात सहभागी घेतला नाही. तर त्यांना तालुक्यात होणाऱ्या अत्याचाराबाबत किंवा तालुक्यात ज्या काय ह्या घडामोडी घडत आहेत ह्याच्यावरती कधीही ते एक शब्द बोलत नाही. तर विक्रमदादांना माझं सांगणं एवढंच आहे की जत नगरपालिकेची निवडणूक असेल, जत पंचायत समितीच्या जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील, त्या डोळ्यासमोर ठेवून तुम्ही हे जे बेताल वक्तव्य करतात हे चुकीचं आहे. कारण ह्या तालुक्यातील ह्या शहरातील लोकांना माहीत आहे की मी तालुक्याचा माजी आमदार आहे म्हणून त्यांनी कोणतं तरी चुकीची गोष्ट लोकांच्यापर्यंत पसरवायची व त्याची वाहवा मिळवायची यासाठी हे केलेलं विक्रमदादा सावंत यांनी हे केलेलं कृत्य आहे. तर येणाऱ्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला याचा मोठा फायदा होईल यासाठी हे नको ते आरोप करतायत व त्यांनी गाजराला तोंडाला धरून पुंगी वाजवण्याचं काम थांबवावं, वैफल्यग्रस्त असं वक्तव्य जे करतायत त्याला त्यांनी त्वरित थांबवावं. तसेच येणाऱ्या 4, 5, 6 तारखेला ज्या स्पर्धा होणार आहेत त्या बिरनाळ तलाव जत येथे होणार आहेत. या ठिकाणी जत शहरातील तालुक्यातील नागरिकांनी येऊन या स्पर्धेचा आनंद घ्यावा असं मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं व आमच्या कार्यकर्त्याच्या वतीनं आवाहन करू इच्छितो.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.